अरे बोम्ला रे बोम्ला नेला नेला नहीं। नहीं। या आज युवा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं घनसा तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवाच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एका निवेदनात आज मीडियामध्ये आणि सोशल मीडियामध्ये जो आणि सॉरी इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये मागील काही दिवसामध्ये घनसावंगी जालना जिल्ह्यामध्ये पन्नास कोटीचा अनु आनुद, सानुग्रह अनुदानामध्ये जो अप्यवहार झाला त्याच्या बातम्या शेतकऱ्यांनी पाहिल्या आणि त्याच्यानंतर घरी बसलेल्या बांधावर कष्ट शेतात कष्ट करणाऱ्या राबणाऱ्या शेतकऱ्याला वाटलं की माझ्या हक्काचं अनुदान कोणी झुटलं काय अशीच असता तालुक्यात असताना शेतकरी पुत्रांनी सगळ्यांनी एकत्र येऊन आज असं ठरवलं की या संबंधित घटनेचा जाब विचारावा म्हणून आज आम्ही तहसीलदार मॅडम यांच्याकडे आलोत आज या ठिकाणी तहसीलदार मॅडमसुद्धा उपस्थित नाहीत विके अनुदानासंबंधी जे काम पाहतात असे पैठणकर साहेब ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित नाहीत हे फार मोठं दुर्दव्य आहे की नेमकं हे सगळं का घडतंय अधिकारी या अधिकाऱ्यावर वचक ठेवण्यासाठी असलेले इथं जे लोकप्रतिनिधी असतात त्यांचा यांच्यावर अंकुश नाही का या तालुक्यात या जिल्ह्यामध्ये एवढा मोठा घोटाळा शेतकऱ्याच्या हक्काच्या अनुदानावर झालेला आहे आज एकही राजकीय नेता या बाबतीत बोलायला का तयार नाही सत्तेतला असो का विरोधातला असो यांचं काम नाही का या शेतकऱ्याच्या प्रश्नाबाबत त्यांनी आवाज उठवला पाहिजे त्याच्या बाबतीतल्या मागण्या त्याच्या लावून धरल्या पाहिजेत हा मोठा घोटाळा त्यांनी बाहेर काढला पाहिजे यातले दोषी लोक गटले पाहिजेत खऱ्या गोरगरीब शेतकऱ्याचं जे अनुदान आहे ते त्यांना ते मिळालं पाहिजे तर तुम्हाला फक्त मतं पाहिजे आमची तुम्हाला लोकप्रतिनिधी असतील आणि पुन्हा उद्या लोकप्रतिनिधी होण्यासाठी असणारे हौसे नवसे गौसे असतील सगळ्यांना या निमित्ताने आम्ही सांगतो संघर्ष समितीच्या वतीनं फक्त मत मागायला येतात जरा लाच धरा थोडी लाज वाट्या थो नाही तर तुम्हाला उद्या मत मागायला दारावर आल्यावर चपला आणि लाता बुटीने आम्ही हल्ल्याशिवाय तुम्हाला जर तुमच्या अधिकाऱ्यासाठी तुमच्या स्वतःच्या हितसंबंधासाठी संबंध मेंटेन करायचे असतील तुम्हाला जर अधिकाऱ्यांना बोलून त्यांना खर्चावून शेतकरी बापाच्या हवाईच्या विचारायचा नसेल तर उद्या आमच्या दारात मत मागायला आलात तर तुम्हाला चपला बुटाने आणल्याशिवाय राहणार नाही पैसे खाता तुम्ही शेतकऱ्याचे विस्ता का।, का अरे लोकप्रतिनिधी म्हणून असतील तर तुम्हाला इतकी जाण पाहिजे हा मोठा घोटाळा आहे हा बाहेर काढा कलेक्टरच्या दारात जाऊन बसा तिथं माहिती घ्या काय नेमकं यामध्ये घडलंय खऱ्या शेतकऱ्याला जोर अनुदान का मिळालं नाही याच्या बाबतीत जाब विचारा का अजून हर तुर सत्कार केल्या तुम्ही व्यस्त हे सुद्धा आम्हाला सांगा कुठपर्यंत तेच करणार आहात जो लोकप्रतिनिधी आतापर्यंत पंचवीस वर्षापासून होता तो काही करत नव्हता अधिकाऱ्याची गुळ भाषा होती असं म्हणून इथल्या संपूर्ण मतदारसंघातील लोकांनी पलटी मारली दुसरा सुद्धा लोकप्रतिनिधी तसाच आमच्या उरवर बसला काय हा प्रश्न संघर्ष समिती तुम्हाला विचारते <laughs> म्हणून तुम्ही दोघंही याचप्रमाणे प्रमाणे वागणार असाल तर निश्चितपणे कुठेतरी गोरगरीब शेतकऱ्याला विचार करावा लागेल तुम्हाला जाब विचारणार कुणी नाही का केवळ मत खायला तुम्ही आहात का हा आमचा रोकटोक प्रश्न तुम्हाला आहे जर येत्या काळामध्ये याचा चढा तुम्ही लावला नाही आम्ही गोरगरीब प्रमाणे आमचे धंदे स्वतःचे संसार प्रपंच हातावर असणारे सोडून हे काम, काम करायचं का तुम्हाला लोकप्रतिनिधी कशा निवडले आणि जर तुम्ही जर यापुढे आठ दिवसामध्ये या संबंधित घटनेचा तुम्ही खुलासा केला नाही तर यापुढे लोकप्रतिनिधीचं जरा पुढे आंदोलन केलं जाईल हा देखील केली संघर्ष समिती देत मन... आहे अनुदान थोडं तुम्ही याला या मुद्द्याला गांभीर्याने घेतलं पाहिजे आम्ही कितीतरी मागचे आंदोलन संघर्ष समितीने माननीय भया आमदार असताना केले आम्ही कधीही कुणावर आरोप केले नाही कुणाच्या बाबतीत काही बोलले नाही परंतु अनुदान आमच्या शेतकरी पुत्राला तुम्ही कुठपर्यंत करायला होणार हा प्रश्न सुद्धा आम्हाला पडतोय आम्हीच हे काम करायचं का मग लोकप्रतिनिधीमधून निवडले गेलेले नवीन इकव दादा उडान यांनी या प्रश्नाबाबत का जिल्हाधिकाऱ्यांना विचारू नये हा देखील आमचा सभ्य प्रश्न आहे अजूनही आम्ही सभ्य प्रश्न संघर्ष समिती मांडतोय येत्या काळामध्ये या संबंधित शेतकऱ्याच्या बाबतीत जर तुम्ही आग्रही आणि संयम न्यायपूर्ण भूमिका घेतली नाही तर तुमच्या दारापुढे आंदोलन करणं आम्ही भिनार नाही युवा शेतकरी संघर्ष समितीचा धन्यवाद बोमलारे बोमला मोठ्यानी अनुदान दिले छोट्यानी बोमलारे बोमला मोठ्यानी अनुदान दिले छोट्यानी पैसे कसले खाता तुम्ही शेतकऱ्याची विष्ठा खा पैसे कसले खाता तुम्ही शेतकऱ्याची विष्ठा खा काय ते शेतकऱ्याचं हा सावा दावा ते काय पण ते नाही विके नंबर आल्यानंतर जे भ्रष्टाचारी थांबतील असं वाटत होतं पण त्या माध्यमातून आता असं लक्षात येतं की व्हिके नंबरचा सहारा घेऊन सुद्धा बऱ्याचशा अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार हा केलेला आहे असं आपण मीडियामध्ये पाहिलेलं आहे आणि त्यासाठी समितीसुद्धा गठन केलेली आहे